का बंद पडली? काय आमदार साहेब किंवा त्यांचे बगल बच्चे काय सांगतात तर भाऊ चेअरमन होते. अहो, कारखान्यामार्फत भाऊ अलीकडे चेअरमन होते, त्याच्या अगोदर पण बरेच चेअरमन झाले, परंतु कारखान्यामार्फत चालवणाऱ्या सगळ्याच पाणी पुरवठा त्यातल्या बऱ्याच अत्यवस्था आहेत, काही बंद पडल्या. ह्याची जबाबदारी माजी आमदारांनी घ्यायलाच पाहिजे, कारण दर प्रत्येक पाणी पुरवठा संस्थेच्या वार्षिक मिटिंगला हे हजर असतात. चेअरमन आणि ते संचालक मंडळ जर संस्था चालवतं, तुम्ही कशासाठी हजर राहता? त्याचबरोबर प्रत्येक संस्थेकडून वार्षिक 2 लाख रुपये सुपरविजन फी घेतली जाते. विभागात कारखान्याच्या संस्था किती, सुपरविजनसाठी तुमची माणसं किती आणि पैसे गोळा किती करता याचा हिशोब सुद्धा तुम्ही सभासदांना दिला पाहिजे. हे पैसे कशासाठी गोळा करता? मग तुमच्या कारखान्याच्या सुपरविजन खाली संस्था चालतात तर मग त्या बंद का पडल्या? कोण फुकट पाणी पाजवत होतं? आज भाऊ बोलत नाहीत म्हणून, नाहीतर भाऊ सगळं सांगतील, बरोबर का भाऊ? किती लोक तुमचे बगल बच्चे पाणी फुकट पाजवत होते, काय करत होते, सगळं सर्व सभासदांना माहित आहे. आतापर्यंत तुमच्या थापांना जनता बळी पडत होती, परंतु जनतेला समजलंय ते विधानसभेला त्यांनी दाखवून दिलंय. त्याचबरोबर आता सर्व सभासदांना सुद्धा सर्व काही समजलेलं आहे. त्यामुळं परवाच्या इलेक्शनमध्ये सर्व सभासद तुमची जागा दाखवून देणारच आहे. त्याचबरोबर काल परवा कुठेतरी माजी आमदार म्हणले की अपघाताने झालेला आमदार. अहो, अपघाताने नाही, तुम्हीच उलट 2 वेळा तिरंगी झालं म्हणून विधानसभेला निवडून आला, नाहीतर 10 वर्षापूर्वी तुमचा कार्यक्रम झाला असता. त्याच्या अगोदर 2 वेळा आदरणीय विलास काकांनी तुम्हाला वाचवलं, एकदा आदरणीय बाबांनी वाचवलं, त्यामुळे तुम्ही 5 वेळा आमदार झाला, नाहीतर तुमची योग्यता एकदाही आमदार होण्याची नाही. कारण आमदारकीचा उपयोग कसा करायचा ते 3 महिन्यातच मनोजदादांनी दाखवलं. मनोजदादा आमदार नसताना सुद्धा तुमच्यापेक्षा चांगलं काम केलंय. ती पाणी पुरवठा बंद पडली, आमच्या वरच्या वाड्यांना पाणी नव्हतं, काही लोक त्यांच्याकडे गेले की स्कीमला मदत करा आणि स्कीम चालू करा. तर विद्यमान चेअरमन कारखान्याचे काय म्हणले, रोजगाराला जावा डबे घेऊन, बरोबर का? इथं त्यातले काय उपस्थित असतील.
हा आहेत बघा, इकडे इकडे जनतेला दाखवा. आणि दादा त्यांच्या काय बघल बच्चांना हे जोडलंय सकाळी फेसबुकवर याच्यावर नाही लगेच, मग परत कुठं 302, कुठं आत्महत्या, काही विषय काढायला लागले, त्यांना बोलायला काही विषयच राहिलेला नाही. त्यांनी संस्था उभं करणं तर सोडूनच द्या, परंतु यांच्याबरोबर ज्या लोकांनी आयुष्यभर काम केलं त्यातल्या सुद्धा एखाद्याला संस्था उभी केली, मदत केली आणि संस्था उभ्या केल्या असं काही नाही. उलट ज्या संस्था त्या बंद कशा पाडायच्या, विरोधकांच्या संस्था बंद पाडण्यासाठी यांनी त्यांची आमदारकीची ताकद खर्च केली, म्हणून नेतीने त्यांच्याकडून ती ताकद काढून घेतली. त्यांना विरोधी लोकांना अशा कुठेतरी खोट्या केसेसमध्ये अडकून राजकारण करता येत नाही. जनता सुज्ञ आहे, जनतेला सगळं काही माहित असतं. त्याचबरोबर दुसरा मुद्दा त्यांचा काय तर खाजगी कारखानदार. अहो खाजगी कारखाने निघाले का? तुम्ही जर सगळ्या शेतकऱ्यांचे सभासदांचं योग्य वेळी ऊस नेला असता तर मला नाही वाटत कुणाचा कारखाना काढायला धाडस झालं असतं. ऊस शिल्लक किती, कारखाना चालू झाला त्यावेळेस क्षेत्र किती होतं, किती गाळप होत होतं. अहो मला वाटतंय 95 साली काय ते 12-13 लाख क्रशिंग झालं होतं. त्याच्यानंतर आज किती वर्षे झाली, मग तुम्ही एक्सपान्शन ह्याच्या आधी का केलं नाही? तुम्हाला आता आमदारकी गेली म्हणून सुचायला लागलं हे सगळं, पण आता तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी कारखाना आता तुमच्या ताब्यात राहत नाही. सभासदांनी निर्णय केलेला आहे, कारण मनोज दादा त्या कुटुंबातील एकही व्यक्ती या कारखान्यासाठी उभा नाही, सर्वसामान्य व्यक्ती आहे. त्याचबरोबर मनोज दादांना खंबीरपणे उदयदादांची साथ आहे. काही लोक म्हणतात उदयदादा का दिसत नाही? अहो आमच्या आबा म्हणजेच उदयदादा आहेत. तिथं अशी किती माणसं आहेत की आयुष्यभर त्यांनी आदरणीय काकांच्या बरोबर काम केलेलं आहे, त्यांना बरं वाईट चांगलं कळतं. आणि एकदा उदयदादांनी आदेश दिला की त्यांची सगळी फौज जशी विधानसभेला बाहेर पडली आणि तुमचा कार्यक्रम केला तसं आत्ताही बाहेर पडणार आहे. कारण पवार साहेबांनीच कुठेतरी सांगितलं होतं की भाकरी फिरवली पाहिजे नाहीतर करपते. कृपा करून मी एक एवढीच विनंती करतो की ही आता कारखान्याची पण बरेच वर्ष झालं, ही भाकरी फिरवूया नाहीतर करपेल, परत पुढचं इलेक्शन लागण्याच्या लायकीचा हे कारखाना शिल्लक ठेवणार नाही.